सातारा जिल्हा बिल्डर्स असोसिएशनच्या वतीनं रचना 2024 वास्तू प्रदर्शनाचं आयोजन. येत्या 26, 27, 28 आणि 29 डिसेंबरपर्यंत सातारकरांना शोधता येणार त्यांच्या स्वप्नातील घर. आपल्या स्वप्नातील घर शोधण्यासाठी आणि बांधकाम क्षेत्रामध्ये गुंतवणूक करू पाहणाऱ्यांसाठी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया आयोजित रचना 2024 या वास्तू प्रदर्शनाचं येत्या 26 डिसेंबर रोजी साताऱ्यातील जिल्हा परिषद मैदानावर आयोजित करण्यात आलंय. सातारा जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांना या प्रदर्शनाची आतुरता लागून राहिली असून ही आतुरता आता संपली आहे, अशी माहिती बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सातारा सेंटरचे अध्यक्ष सुधीर ठोके यांनी दिली आहे. यावेळी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया महाराष्ट्राचे अध्यक्ष सचिन देशमुख, सातारा सचिव हर्षद वालावलकर तसेच विविध बिल्डर असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रचना 2024 या वास्तू प्रदर्शनाचं येत्या 26 डिसेंबरला मोठ्या थाटात उद्घाटन होणार आहे. 26, 27, 28 आणि 29 डिसेंबर रोजी हे प्रदर्शन विनामूल्य सर्व सातारकरांसाठी खुलं राहणार आहे. त्यामुळे सातारकरांना आता या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घर साकारता येणार आहे. तर ज्या नागरिकांना बांधकाम क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांना देखील या प्रदर्शनाच्या माध्यमातून सुवर्ण संधी मिळणार आहे. त्यामुळे सातारकर यांनी देखील या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन बिल्डर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी साताऱ्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं आहे.
प्रत्येक 2 वर्षांनी आम्ही रचनाचं आयोजन केलेलं असते, त्या पद्धतीनंच ह्यावेळी केलेलं आहे. आता आपल्या सातारा परिसरामध्ये शासकीय इमारतींचं काही बांधकामं चालू आहेत, काही प्रोजेक्टमध्ये आहेत, त्याच्यामुळे थोडी लोकसंख्याही आपली सातारची वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं बिल्डरांना फ्लॅट विक्रीसाठी ही सुवर्णसंधी आहे. तसेच घेणाऱ्या ग्राहकांना सुद्धा सगळे प्रोजेक्ट एका ठिकाणी बघता यावेत यासाठी या रचनाचा 100% फायदा होतोच. किमान 2.5 ते 3 लाख लोक या 4 दिवसामध्ये व्हिजिट करतात आणि त्यांनाही त्या गोष्टीचा फायदा होतो, हे त्यांनी गेल्या 7-8 प्रदर्शनामध्ये अनुभवलेलं आहे. आणि त्यात तोच मेन हेतू असतो आमचा की ग्राहकांचा आणि बिल्डरांचा बरोबर फायदा व्हावा. आम्ही हा रचनाचं नियोजन हे ना नफा ना तोटा, जेवढा खर्च आम्हाला रचण्याच्या नियोजनासाठीच लागतो तो आम्ही स्पॉन्सर घेऊन करतो. या असं मिळून आम्ही आता नियोजन केलेलं आहे. आमचा विश्वास आहे की 100% ग्राहकांना आणि बिल्डरांना या रचना एक्झिबिशनचा फायदा होईल. यासाठी कॉन्टॅक्ट आमचे 2 प्रतिनिधी आहेत, निलेश पाटील आणि मंगेश लावण यांच्याशी स्टॉल बुकिंगसाठी सर्वांनी संपर्क करावा.